डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. शक्तिपीठ महामार्गाची मोजणी थांबवा, अन्यथा मिरजेत सामुदायिक आत्मदहन, बाधित शेतकऱ्यांचा प्रशासनाला निर्वाणीचा इशारा. शक्तिपीठ महामार्गाच्या वारंवार देण्यात येत असलेल्या मोजणी नोटीसमुळे त्रस्त झालेल्या महामार्ग बाधित शेतकरी बचाव कृती समितीने संतप्त प्रतिक्रिया देत प्रशासनाला सामुदायिक आत्मदहनाचा कठोर इशारा दिला आहे. मोजणी नोटीसचा नाहक त्रास त्वरित थांबवावा, अन्यथा मिरज प्रांत कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन करू, अशी भूमिका कृती समितीने घेतली आहे. कृती समितीचे महेश खराडे आणि सतीश साखळकर यांच्या शिष्टमंडळाने प्रांताधिकारी समीर दिघे यांना यासंबंधीचे निवेदन दिलं आहे. या निवेदनात स्पष्टपणे नमूद केलं आहे की गेल्या वर्षभरापासून शेतकऱ्यांना वारंवार नोटीस देऊन नाहक त्रास दिला जात आहे. मोजणी नोटीस आल्याने शेतकऱ्यांना शेतातील महत्त्वाची कामे सोडून वेळ आणि पैसा खर्च करून थांबावं लागत आहे. यापूर्वी शेतकऱ्यांनी प्रांत कार्यालयात लेखी अर्ज देऊन आपली शेती महामार्गासाठी द्यायची नाही असं स्पष्ट केलं आहे. तसेच पूर्वी झालेल्या 3 मोजणीवेळी गावात आलेल्या कर्मचाऱ्यांकडेही लेखी स्वरूपात हीच भूमिका मांडली आहे. असे असतानाही वारंवार त्रास देणं सुरूच असल्याबद्दल शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांना या महामार्गातून वगळण्याचे सूतोवाच केलं असतानाही प्रांत अधिकारी दिघे शेतकऱ्यांवर नाहक नोटीसचा दबाव आणत आहेत, असा आरोप कृती समितीनं केला आहे. यावेळी बोलताना महेश खराडे यांनी कोणत्याही परिस्थितीत शेती द्यायची नाही असा शेतकऱ्यांचा ठाम निर्धार असल्याचे सांगितले. हा त्रास जर थांबला नाही तर याच प्रांत कार्यालयासमोर सर्व शेतकरी सामुदायिक आत्मदहन करतील आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असा निर्वाणीचा इशारा त्यांनी दिला. यावेळी प्रवीण पाटील, दिनकर साळुंके पाटील, उमेश एडके, रघुनाथ पाटील, विक्रम पाटील, विष्णू पाटील, अधिक पाटील, बाळासाहेब पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. त्याचबरोबर या महामार्गासाठी वारंवार प्रांताधिकारी यांच्याकडून शेतकऱ्यांना वारंवार मोजणीच्या नोटीस दिल्या जात आहेत आणि गेली 4-5 महिने हा खेळ सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, पैसा प्रचंड जातोय. त्यामुळे आज तसं प्रांताधिकारी मिरज यांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे की यापुढच्या काळात मोजणीच्या नोटीस आल्यास, शासकीय कर्मचारी मोजणीसाठी गावात आल्यास त्याचा आम्ही धिक्कार करू. मात्र अशा प्रकारच्या नोटिसा पुन्हा पाठवल्या तर या प्रांताधिकारी कार्यालयासमोर कोणत्याही क्षणी सामुदायिक आत्मदहन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण का हा जो त्रास वारंवार शेतकऱ्यांना सुरू आहे, म्हणजे एकतर आमच्या जमिनी लुबाडून तुम्ही घेण्याचा धंदा सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे संरक्षण बदलण्याचा सुतोवाच केलेला आहे आणि तरीसुद्धा जर प्रांताधिकारी वारंवार नोटिसा देत असतील तर आम्ही सामुदायिक आत्मदहन करू, अशा पद्धतीचा इशारा, अशा पद्धतीचे निवेदन आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे.